राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सध्या आता शेतातली बरीचशी कामं उरकल्यात, छोटी मोठी कामं राहतातच. तर मग आता समोर रामदाच्या आईचा काय काम चालू आहे ते मी दाखवतो आपल्याला. पहा मित्रांनो, तर पहा मित्रांनो, आपल्या घराच्या समोर जो गराड आहे ना, म्हणजे दगडांचा रचेल, तो सारवायचा काम चालू आहे. माती कुठून आणले?
इकडं वरपट्टीतून.
इकून वरून पट्टीतून माती आणली, शेण काही माती. आणि हा गराड आहे ना मित्रांनो, नेहमी सारून काढतोय आपण, पण मग पाण्या पावसामध्ये मग ह्या अशा त्याला म्हणजे आता हे एवढं सारवलं आहे ना, ह्या अशा चिपारी पडतात पावसाना, अशा खपल्या बाजून आणि मग त्या चिपारी पडतात मित्रांनो. आणि रानची वस्ती या चिपारींमध्ये काही चुकाट आहे त्या येत आहे, त्याच्यामुळं मग आता ह्या सारून घ्यायचं काम चालू आहे. आता पाठीमागे सारवलं असतं, पण पाठीमागे ना कामाची जाम गडबड राहायची. आणि मग आता थोडं मोकळं दिवस आलं ती, आणि त्यातून पाऊसही चालू होता थोडा थोडा, मग त्याच्यामुळं मग पावसानं ह्या जुळून जात आहे. ह्या खालून नाही सारून घेणार ना फार?
हा, सगळं सारवायचे.
इकून सगळं सारवायचे मित्रांनो. आणि पहिला जास्त पाऊस झाल्यामुळे ना आपला या साईडचा जो गराडाचा भाग आहे पहा, त्या साईडला दगडं धसून खाली पडल्यात अतिवृष्टीमुळं. त्या टायमाला जास्त पाऊस होता ना, आता त्याही रचून घ्यायला लागतील. जेवढा हात पुरेल तेवढा घ्या.
हां हां.
तर मग आता अर्धा सारवलाय, अर्धा बाकी आहेच मित्रांनो. एवढं शेणामध्ये होईल काय?
नाही होणार ते, थोडं करेल ना.
तिकडं शेण आहे मित्रांनो, बा शेण आणि माती एकत्र घालून आणि मग त्या सारवायला लागत आहे. ही वावरामधली माती आणली आणि काही शेण गायचा म्हशीचा, मग त्याचा असा कालून गोळा करायचा, म्हणजे त्याला आमच्या गावावरून बघा गारा म्हणतात. आणि मग चालाय थांबायचं काम इकडं. ह्या चिपारी पार इकून लिपून घ्या अशा. हा, ह्या अशा चिपारी राहतात ना मित्रांनो. मग थोडा पाताळ असा काला केला का शेणाचा आणि मातीचा, मग असा पूर्ण थांबून घ्यायच्या, म्हणजे याच्यामध्ये काही चुकाटा राहत नाही. रानची वस्ती आहे. आणि आता थोडासा राहिला, पण मग अजून त्यालाही बराच शेण लागेल, बराच शेण लागेल ना.
हा, मग चिपारी मोठाले पडल्यात ना.
आणि मित्रांनो, आता शेळी सकाळी चारून आणि डोर बांधले पा, ती पुन्हा दुपारी न्यायला लागल रानामध्ये. लय लांब नाही नेत, जवळच नेतोय. किती टाईम लागेल म्हणजे आता एवढं सारं आहे?
1-1.5 तास लागल तरी.
1-1.5 तास?
हा मग बरंच वेळ ना.
मग आवर पटकन, म्हणजे मग मला शेळ्या सोडाय ना.
हा, तोवर हे काम.
काय? तर मित्रांनो, आता रामदाची आई मग काहीतरी कामगिरी सोपीते. पाहू आता काय कामगिरी सोपीते ती. काय करू मी आता?
नाही रे, खाली थोडा राजगिरा वाळलाय.
हां हां हां.
तेवढं काढणार ना, म्हणजे कशा लाया बिया करायच्या ना परत.
तर मग आलो मी अर्ध्या तासात काढून हा.
हा, तेवढं अजून झोपला.
किती होते बरं पाहू मग शेळीचा टाईम पोत हा.
हा हा.
तर घे सारून मग जेवढा होईल तेवढा.
हा, शेणी आला संपत.
तर मित्रांनो, आता राजगिरा पेरला इकडं खाली आम्ही. आता तो राजगिरा सगळ्यांच्याच परिचयाचा असेल किंवा काही म्हणजे आमच्या मित्रांच्या नसेल परिचयाचा, पण त्याच्यापासून लाडू चिक्की बनवली जाते. त्या दुकानामध्ये राहते तो विकाय. तर मित्रांनो, त्याचा बारीक बारीक बी राहत आहे आणि झाडं असताना त्याचा भाजी पण सगळी परिचयाची आहे. भाजी पण मस्त होते. चला आता तो काढाय आलाय. आम्ही फक्त भाजीसाठी पेरला होता, पण मग मस्त आलाय आता त्याला बोंडा आल्या ते. चला त्याच्यातला बी कसा राहत आहे, कसा राहतो राजगिरा ते पण आपल्याला दाखवतो मी मित्रांनो. मित्रांनो, त्या मागच्या वेळेस पहा आपण एक व्हिडिओ बनवला होता कुळीत पेरणीचा. तो आपण हा कुळीत पेरला होता म्हणजे हुडगा. मग त्याच्यामध्येच राजगिरा फेकला होता. आता ह्या कुळीदाला शेंगा मस्त आल्या त्या पहा. काळा कुळीद आहे हा, काळा हुडगा. पण शेंगा मात्र वाया नाही गेल्या. पण अजून तर काही म्हणजे असं त्याच्यावर झटका जातो कधी कधी चिमटा वगैरे, पण अजून काही नाही गेला तसा. थोडासा पातळच उतरला आहे. आपण पेरले पेरले ना, जास्तच पाऊस कुदला होता त्याच्यामुळे मग थोडा पातळ उतरला तो. आणि याच्यातून राजगिरे हा पहा, ह्या पुढच्या साईडला राजगिरे. आता त्याची भाजी भरपूर खाली. आता त्याला मस्त अशी बोंड आली ती, त्याच्यामध्ये बी राहत आहे बारीक बारीक. ते कसं राहत आहे ते मी आपल्याला दाखवतो मित्रांनो. इकडं पाठीमागच्या साईडला झाडा बारीकच आहेत, इकडं मोठ्या झाडं झाल्या ते बा. हे बाय अशी बोंड आल्या त्याला तुरं. आणि ह्या पानांची भाजी लई मस्त होते मित्रांनो. पण आता ह्या पिकून गेल्यात, ज्या टायमाला कवळे राहतात तेव्हाच मस्तपैकी ह्या पायाला बोंड आल्या ते याच्यातला बी ते राजगिरं त्याच्यात ना लाया होत्यात मित्रांनो. त्याची चिक्की होते, पुन्हा त्याचा लाडू होतात आणि भाजी उपवासाला चालते आणि राजगिरीचा लाडू उपवासाला चालतात मस्त चिक्की. आता याच्यामध्ये ह्या अशी बोंड आहेत ना, हे मी एक चोळून दाखवतो आपल्याला मित्रांनो. एक चोळून दाखवतो त्याच्यामध्ये कसा बी राहत आहे ना ते पण आपल्याला पाय भेटेल मित्रांनो. हे पहा, थोडंसं जास्त नाही मित्रांनो, याच्यातले एक बोंड घेऊ, वाळेल थोडासा, काही वातडेले म्हणजे तो वाळून जाईल आपण काढलो. हे पहा आता याच्यातला बी काढून पाहू आपण.
एकदम बारीक बारीक बी राहत आहे पहा मित्रांनो. असा चोळून हातो दाखवतो मी आपल्याला, हे पहा दाखवलाय. एकदम बारीक बी राहत आहे आणि असा तव्यावर टाकला ना मस्त असा फुलून त्याच्या लाया तयार होत्यात. मग त्याच्यापासूनच चिकी बनवतात, लाडू, याचं पूर्ण भाजी या सगळा उपवासाला चालत आहे मित्रांनो. तर चला आता हा आपण काढायला सुरुवात करू. आता हा पूर्ण आपण कापून नाही घेणार, हा उपटूनच घेऊ मित्रांनो आपण. आणि ह्या समोरचं झाड दिसतंय ना मित्रांनो, हे पहा ह्या तांबटाचं झाड आहे, बारीक तांबट. आता ह्या झाडा बुडत चालल्या ती याची ह्या तांबटा राहतात ना एवढीच पिकत आहेत, लय मोठ्या नाही होती. ह्या गावरान बारीक तांबटा म्हणतात मित्रांनो. पहिले अशी गाव कुसाला राहायची, आम्ही मोकार खायचो, पण आता भेटतीच नाही. या तुरळक या अशा ठिकाणी उगवतात पहा, कारण आता जिकडे तिकडं बाजारात विकण्यासाठी या त्या मार्केटला मोठी तामटा केली जाते ती. याची सुद्धा भाजी भारी होती. चला आता काढायला सुरुवात करू आपण. ह्या उपटूनच घेऊ, बारीक बारीक झाडात काही. मित्रांनो उपटत आहे ते काय नाही जास्त म्हणजे तकलीफ देत नाही, एकदम अशी बारीक झाड आहेत ना, नरम आहे एकदम. चला होतील पोरा सोरीले लाया खायला होतील. आणि याच्यातून कुळी दे आपला काळा, त्याला टाईम आहे अजून काढायला. आता ह्या असा म्हणजे याला काठाही राहतात मित्रांनो बारीक बारीक. आणि इकडं फाळीव साठवून ठेवतोय आपण, थोडा थोडा काढून या फाळीवर ठेवतोय, कारण मित्रांनो खाली जमिनीवर ठेवलं त्याचं दाणं मातीत जातील ना, मग हे पडले तरी या फाळीवर राहतील साडीच्या. मग या साडीच्या फाळीवर ठेवू आणि मग तेवढाही काढून झाला का नेऊ खळ्यामध्ये सोडून घेऊ त्या. वातावरण मित्रांनो आता पक्का ऊन होतं आहे, सकाळची तर जवळजवळ 10-11 वाजेपर्यंत जाम थंडी राहते ना, आता ऊन होतोय. झाडाली पानं पार राहिली नाही, पार पिकून गेल्यात मित्रांनो. हळूहळू आता उन्हाळा जवळ येतोय, पावसाचा कुठे काही ठिकाणा नाही मित्रांनो, पावसाची सध्या जरूरत पण नाही ना. असं आहे वातावरण मित्रांनो. गवता बिवता आता पार पूर्ण वाळून गेल्यात, कुठंच हिरवं दिसणार नाही. आता ह्या गवता कापून जनावरांसाठी 4 महिन्यासाठी ठेवायला लागतील. आता गवता काढण्याची कामं चालणार आहेत. आणि मित्रांनो भात बडवणी, भात उपडणी सगळीच कामं उरकल्यात. आणि आता ह्या उडी लावून ठेवल्यात खळ्यानं. आणि इकडं पाठीमागे एक वरईचा उडू आहे, ती वरईसुद्धा मळणी झाली. आणि नाचणी आता पहिल्यासारखी नाही करते, भात वरई भुईमुग अशीच पिकं आपल्याकडं घेतली जातात तिकडं.
चला आता आपला शेळ्यांचा जवळजवळ टाईम होत आला आहे, थोडासा काढला आहे, बाकीचा आपण उद्या पाहणार आहेत. तर बरीचशी कामं आता म्हणजे उरकल्यात आणि दुपारच्या वेळेस ह्या अशी छोटी मोठी कामं चालत तीच. चला दुपारच्या वेळेचा हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.